नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, खूप विद्यार्थी वाट बघत होते ठाणे वनरक्षक विभागाचा या ठिकाणी वनरक्षक पद गट क चा रिझल्ट लागलेला आहे. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर खाली आल्याच्यानंतर हा पी डी एफ तुम्हाला आपल्या Y B D academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटेल. आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, बघू शकता खाली आल्याच्या नंतर असा या ठिकाणी रिझल्ट तुम्हाला ओपन होईल. खाली या ठिकाणी ओपनच्या जागा बघायला भेटेल. बघू शकता हा ओपनचा आहे. तर बघू शकता अंशकालीन पदवीधर भेटलेले नाही, रोजंदारी मजूर देखील भेटलेले नाही. ओपनमधून या ठिकाणी बघू शकता एकतीस पदे भरलेले गेलेले आहेत. हा अशा प्रकारे ओपनचा कट ऑफ आहे आणि खाली तुमच्या कॅटेगरीनुसार कट ऑफ तुम्ही बघून घ्यायचा आहे. मित्रांनो, ज्या मुलांचं वनरक्षक भरतीमध्ये सिलेक्शन झालं नाही त्यांनी पोलीस भरती आलेली आहे. पोलीस भरतीची जोमाने तयारी करायची आहे आणि त्यासाठी एकदम महत्त्वाची पुस्तके या ठिकाणी स्मार्ट स्टडीची पुस्तके आलेली आहेत. बघू शकता पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नसंच हे पुस्तक नक्की घ्यायचं आहे. याच्यातून तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस होणार आहे. त्याच्यानंतर आठशे बारा प्रश्नसंच हे देखील पुस्तक एकदम महत्त्वाचे आहे. पंचवीस हजार प्लस प्रश्न याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील आणि याच्यामध्ये सोळा हजार नऊशे एकावन्न प्लस प्रश्न बघायला भेटतील. आणि खूप महत्त्वाचे पुस्तक म्हणजे हे भाग एक आहे आणि भाग दोन हा हे पुस्तके तुम्हाला घ्यायची आहेत. बघू शकता भाग एकमध्ये या ठिकाणी आठशे बारा आणि पा भाग दोनमध्ये आठशे बारा या ठिकाणी पंचवीस दोन्हीमध्ये पंचवीस हजार प्लस म्हणजे पन्नास हजार प्लस प्र प्रश्न तुमचे कवर होणार आहेत. हे पुस्तके तुम तुम्हाला पुस्त कोणत्याही पुस्तक दुकानामध्ये विकत भेटतील किंवा ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून देखील तुम्ही विकत घेऊ शकतात. त्याच्यानंतर जर तुम्ही बुद्धिमत्तेची तयारी करत असाल तर बुद्धिमत्तेसाठी हे या ठिकाणी पुस्तक तुम्ही घेऊ शकता. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन्स नांदेड यांचं हे पुस्तक आहे, प्रथम आवृत्ती आहे. याच्यामध्ये एकदम बुद्धिमत्ता सर्व कव्हर केलेली आहे. हे सर्व पुस्तके तुम्हाला या ठिकाणी स्मार्ट स्टडीचे कोणत्याही पुस्तक विक्रेत्याकडे किंवा ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून तुम्ही मागवू शकतात.